अतिशय महत्वाची गोष्ट कुणीही केली नसेल, माझं संशोधन आहे, लिहून घ्या. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या उमऱ्याचं पूजन करायचं, पण त्याच्या आधी त्याला ओल्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे. चंदनाचं, मोगरा, गुलाब, जो तुम्हाला अत्तर आवडतं ते अत्तर त्या उमऱ्याला लावायचं आहे. व तुम्ही ब्रह्मस्थळ जेवढं मोकळं ठेवता तेवढं तुमचं पोट हे कमी होतं. जनरली काय होतं, ब्रह्मस्थळावरती बीम आलाय, कॉलम आलेला आहे, उपाय भरपूर आहेत, पण हे तज्ञाच्या मार्गदर्शनाशिवाय करू नका, ते चुकू शकतं. कारण अनेक लोकांना ब्रह्मस्थळ कुठे कसं काढायचं हे माहीत नसतं. रुद्राक्षाची एवढी पॉवर आहे, आपल्या अध्यात्मामध्ये खूप पॉवर आहे आणि ही घरामध्ये तुम्ही केली पाहिजे.
भारतीय वास्तुशास्त्र एक आध्यात्मिक आविष्कार, ज्योतिर्विद श्री मकरंद सरदेशमुख सर. हे मकरंद सरदेशमुख सर हे वास्तुतज्ञ असून वास्तू तथास्तु ही त्यांची संस्था गेली 18 वर्ष वास्तू ज्योतिष क्षेत्रात कन्सल्टन्सी देत आहे. सारसबाग सदाशिव पेठ येथे त्यांचे कॉर्पोरेट ऑफिस आहे. वास्तुशास्त्र या विषयावर सलग 7 वर्षे दररोज सकाळी त्यांचा रेडिओ प्रोग्राम होत असतो. साम TV, Zee 24 तास या वाहिनीवर सलग 10 वर्षे त्यांचे TV shows सुरू आहेत. वास्तुज्योतिषशास्त्राचा प्रचार करणारे त्यांचे वास्तू तथास्तु हे यूट्यूब चॅनल प्रसिद्ध असून त्यांचे 2 लाखाहून अधिक सबस्क्रायबर आहेत. सिल्वर प्ले बटन या यूट्यूब चॅनलला प्राप्त आहे. वास्तू फॉर हेल्थ या विषयावर त्यांनी PhD मिळवली आहे. जास्तीत जास्त चांगले शास्त्रीय उपाय देऊन लोकांचे कसे चांगले करता येईल यासाठी वास्तू आणि ज्योतिष या शास्त्रांचा प्रसार डिजिटल माध्यमातून करत ते आता जगभर पसरले आहेत, जगभर पोचले आहेत. तरी सरांना विनंती करते, सर आपण मार्गदर्शन करावं.
सगळ्यांना नमस्कार, सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. 12 वाजलेत तरी पण ही व्यक्ती सुप्रभात म्हणतीये, काहीतरी कारण असेल. कारण ज्योती ताईंचा हा कार्यक्रम म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऊर्जावान आणि सुप्रभात प्रमाणेच आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जोरात टाळ्या आपल्या ठिकाणी. ज्योतिताईंना मी 30व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. वाटतंय का? तिशीचा जर उत्साह असेल तर आपण 60वा का साजरा करायचा? आपण हा 30वा वाढदिवस म्हणून पुन्हा एकदा जोरात टाळ्या करू.
ज्योतिताईंनी आपल्याला सांगितलं की मी या वाढदिवसानिमित्त आता द्यायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यापासून देत आहेत ऑलरेडी, फक्त त्यांनी जाहीर केलं. कारण मोदींनी परवा सांगितलं, पूर्वी पंतप्रधान परदेशात जायचे, लोकांना कळायचंच नाही, पण मी सांगायला चालू केलं की मी इकडे जातो तिकडे जातो, त्यामुळे कळायला सुरुवात झाली की मोदी इकडे तिकडे जात आहेत आणि त्यांचं संपर्क जास्त आहे. ज्योतिताईंनी एवढंच सांगितलं की आता मी जाहीरपणे देते. त्यामुळे या माझ्या बोलण्याची म्हणजे संभाषणाची सुरुवात आता त्यांच्या 30व्या वाढदिवसानिमित्त 3 जबरदस्त उपायांनी करणार आहे. पहिला उपाय तुम्हाला मी सांगतो. पहिला उपाय असा आहे की आपल्याला सुखशांती, समृद्धी, समाधान आणि आरोग्य हवं असेल तर पहिला उपाय असा आहे की आपण आपल्या घराच्या ब्रह्मस्थळामध्ये म्हणजे नाभिस्थानाच्या इथे आपण एका कापुराचं जे आपलं होमकुंड असतं त्या होमकुंडामध्ये आपण कापूर जाळावा, पूर्वेला मुख करून बसावे, पद्मासनात किंवा मांडी घालून बसायचं आहे आणि वास्तुपुरुष नमस्तेस्तु भूशय्या भिरत प्रभो मद्गृहम धनधान्याधी समृद्धम कुरु सर्वदा. वास्तुपुरुषाचा हा मंत्र 11 वेळेला जप करायचा आहे आणि आपले संकल्प जे असतील ते म्हणायचे, कारण या मंत्रामध्येच वास्तुपुरुषाच्या मंत्रामध्येच सांगितलेलं आहे की हे वास्तुपुरुषा, माझ्या घरातील सर्व कुटुंबांना उत्तम आयुष्य दे, धनधान्य सुख समृद्धी दे. फक्त हा 11 वेळेला मंत्र तुम्ही 90 दिवस जप करा, तुम्हाला याचा फायदा भरपूर होईल. वास्तुपुरुष नमस्तेस्तु भूषय्या भिरत प्रभू. समजलं? कापुराचं तुम्ही तांब्याचं होमकुंड हे घेऊ शकता. पहिले 3 उपायामध्ये नंबर 2चा उपाय मी तुम्हाला सांगतो आहे की यामध्ये आपल्याला तुम्ही घरामध्ये बऱ्याच गोष्टी आपण टिकवायचा प्रयत्न करतो, कारण समस्या अशा येतात की सर खूप येते पण टिकत नाही, खूप येते पण टिकत नाही. टिकण्यासाठी पहिली गोष्ट लोकांच्या डोक्यामध्ये नैऋत्येला तिजोरी हवी आहे, नैऋत्येला तिजोरी हवी आहे. मग नैऋत्य दिशेला तिजोरी असून देखील पैसे टिकतायत का? नाही. पण मग यासाठी उपाय काय? तर पहिल्यांदा तुमच्या घराला लाकडी सागवानी उमरा बसवायचा. याचं कारण आहे, उमरा म्हणजे तुमच्या आणि बाहेरील वाईट शक्तींना रोखणारा पहारेकरी आहे. त्याचं कारण तुम्हाला उदाहरण सांगतो. शेतकरी दादाच्या शेतामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा बघतो की दरवाजा अतिशय ग्राउंड लेवलला असतो. बाहेरून येणारा साप, विंचू, काटा हा अतिशय इमिजिएट त्या दरवाजाच्या फटीतून जाऊ शकतो. पण तिथे जर उमरा असेल तर काय होणार आहे? ती फट बंद होणार आहे. ती बंद होणारी फट बाहेरच्या विंचू कुठल्याही सापाला आत येऊ देणार नाही. त्यामुळे आपल्याला घराला उमरा हा अतिशय महत्वाचा पूर्वीपासून सांगितलेला आहे.
मग उमरा बसवताना काय करायचंय? काही नाही, सध्या जे काही आपण रील्स बिल्स बघतो की उमऱ्याखाली हे टाका ते टाका, शास्त्रात कुठं लिहिलेलं नाहीये. भक्कम उमरा पाहिजे, सागवानी पाहिजे, चौकोनी आयताकृती 2 इंच बाय 2 इंचाचा. अगदीच जर दरवाजा चुकीच्या पदात किंवा चुकीच्या कॉर्नरला आला असेल, तांब्याची तार आग्नेय पूर्वेच्या दरवाजाला आहे आणि चांदीची तार ही तुम्ही उत्तर किंवा वायव्य अथवा ईशान्येच्या दरवाजाला घेऊ शकता. आता हा उमरा नुसताच लावून उपयोग आहे का? कारण हा उमरा तुम्हाला भक्कमता, पॉवर देणार आहे. कारण ज्या घराला उमरा नाहीये तिथे काहीही टिकत नाही. हा तुमच्या वाढदिवसानिमित्त दुसरा उपाय आहे. आणि अतिशय महत्वाची गोष्ट कुणीही केली नसेल, माझं संशोधन आहे, लिहून घ्या, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या उमऱ्याचं पूजन करायचं, पण त्याच्या आधी त्याला ओल्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे. चंदनाचं, मोगरा, गुलाब, जो तुम्हाला अत्तर आवडतं ते अत्तर त्या उमऱ्याला लावायचं आहे आणि हळदी कुंकुवाने तिथे स्वस्तिक काढायचंय डाव्या आणि उजव्या बाजूला. समजलं का? उमरा आणि दरवाजा हाच भाग्य घेऊन येतो. लोकांना वाटतं दरवाजावर हे लावू ते लावू ते, दरवाजा सुशोभितच असावा, पण उमरा हा सर्वात महत्वाचा आहे जो सगळं रोखतो. आणि मी आजपर्यंत पाहिलेलं आहे, जनरल वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर थोडी आधी हिस्ट्री घेतो मी त्यांची की काय आहे वगैरे, पण गेल्यावर लक्षात येतं उमराच नाही यांच्या घराला, सगळं फर्निचर जबरदस्त केलंय. नाही, आमचे इंटेरियर पर्सन म्हणाले की हे काय असं आउटडेटेड झालेलं आहे, कशाला उमरा. जेव्हा कोटी कोटींचे फटके बसले तेव्हा उमरा बसवलेला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, भारतीय संस्कृती ही इतकी इम्पॉर्टंट आणि महत्वाची आहे. तिसरा उपाय अतिशय महत्वाचा मी तुम्हाला सांगतो, जो आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. पोट कुणाला कमी करायचंय? बहुतेक सगळ्यांनाच आहे. कारण काय होतं, पोटासाठी कमवण्यामध्ये इतकं लक्ष लागलंय ना, ते पोट केव्हा सुटून जातं हे कळत नाही. त्यामुळे ह्याला उपाय काय? आधीचे दोन आवडले असतील उपाय तर टाळ्या वाजवा, मग हा मी उपाय सांगतो. कारण टाळ्या वाजवल्यामुळे काय होतं आता आपल्याला सांगायची गरज नाही. ऍक्टिव्हेशन, पॉवर बूस्ट होते, अग्नी आपला वाढतो. ज्यांना पोट कमी करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे?
वास्तुपुरुषाचं नाभिस्थान म्हणजे आपल्या घराचे जे ब्रह्मस्थळ आहे ते ब्रह्मस्थळ कमीत कमी 5 फूट बाय 5 फूट, 2 फूट बाय 2 फूट मोकळं ठेवायचं आहे. कारण डोकं दुखतं म्हणून जी गोळी घेतली जाते ती पोटात जाते आणि मग डोकं बरं करते. मग तुम्ही ब्रह्मस्थळ जेवढं मोकळं ठेवता तेवढं तुमचं पोट हे कमी होतं. मग जनरली काय होतं, ब्रह्मस्थळावरती बीम आलाय, कॉलम आलेला आहे, उपाय भरपूर आहेत, पण हे तज्ञाच्या मार्गदर्शनाशिवाय करू नका, ते चुकू शकतं. कारण अनेक लोकांना ब्रह्मस्थळ कुठे कसं काढायचं हे माहीत नसतं. अंदाजे सेंटर बघा, ही एक समजा 3 फूट बाय 3 फुटाचे टाईल्स आहे, तिथे मधी बसा. वास्तुपुरुषांना तुम्हाला मी मंत्र सांगितलेला आहे. आणि या ब्रह्मस्थळामध्ये तुम्ही पुन्हा तांब्याचं जे आपले होमकुंड आहे तिथे बसून कापूर जाळा आणि तुमच्या पोटाच्या दृष्टीने प्रार्थना करा, माझी तब्येत अतिशय चांगली आहे, मी खूप चांगला आहे, माझं चांगलं होत आहे. पोटाचा उपाय कसा वाटला? एकदम छान. आता मला विषय जो दिलाय, कारण हे तुमच्या वाढदिवसाचे 3 उपाय होते, गिफ्ट म्हणून दिलेले आहेत सुरुवातीलाच. Thank you. कारण नेहमी उपाय मी शेवट घेतो, पण म्हणलं आज ताईंनी आपल्याला सांगितलं की पहिले देणे का, आजपर्यंत घेत आलेलो आहे, आता मी पण ते सुरुवात केलेलं आहे. Thank you. आता आपल्याला आध्यात्मिक जोड वास्तुशास्त्राची एक छान मला विषय दिलेला आहे की भारतीय वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक आविष्कार. लक्षात घ्या, अध्यात्माची जोड आपल्याला प्रत्येक गोष्टीची इम्पॉर्टंट आहे आणि जिथे अध्यात्म नसेल त्या ठिकाणी काय होतं, एखाद्याला यश मिळत जातं पण टिकत नाही. एक रुद्राक्षाच्या ब्रेसलेटचं तुम्ही रिझल्ट बघू शकता की गेले अनेक वर्ष तुम्ही साहेबांचे व्हिडिओज बघा, त्यांच्या हातात रुद्राक्षाचं ब्रेसलेट नव्हतं आणि आत्ताच्या निवडणुकीच्या आधी 3 ते 4 महिन्यापूर्वी त्यांनी ब्रेसलेट रुद्राक्षाचं घातलं आणि पुन्हा वडिलांप्रमाणेच त्यांना यश मिळालं. लक्षात आलं मी कोणाच्या बाबतीत बोलतोय? रुद्राक्षाची एवढी पॉवर आहे, आपल्या अध्यात्मामध्ये खूप पॉवर आहे आणि ही घरामध्ये तुम्ही केली पाहिजे. तुमच्या घरामध्ये जर राहूचं अस्तित्व वाढलंय असं वाटतं किंवा अचानक घटना घडतायत, राहू हा अचानक घटना घडवण्यासाठी आहे. मग तुम्ही काय करायचंय, पहिल्यांदा तुमच्या घरामध्ये जे टाटा स्कायचे डबे बंद पडलेत ना आणि वर लागलेली ती डिश आहे ती पहिली काढून टाका, कारण आपल्याकडं जिओ फायबर आलेला आहे. जिओ फायबर आल्यामुळे किती जणांच्या घरामध्ये टाटा स्कायचे बॉक्स बंद पडलेले आहेत?
अहो माझा पहिला मोबाईल आहे, मग त्याचा तो चार्जर, मग त्याचं ते कव्हर, हे असा जो काही साठा आहे ना तो पहिला डिलीट करा. तुमचे सगळ्या गोष्टी बॅलन्स व्हायला सुरुवात होतील. कारण काय होतं, बंद पडलेल्या राहूचा सर्वात जास्त इफेक्ट हा ऍक्सिडेंटचा कारक आहे किंवा बंद पडलेल्या वस्तूंवरती आहे. त्यामुळे शक्यतो घरामध्ये जुने चार्जर, जुने कुठलेही बंद पडलेले वस्तू पहिल्यांदा काढून टाका. किती जणांच्या घरात जुने न चालणारे बंद पडलेले घड्याळ आणि मोबाईल आहेत? हात वर करा. बहुतांश सगळ्यांच्या आहेत. कारण मी घरामध्ये गेल्यानंतर न दिशानंतर बघतो, पहिल्यांदा वॉर्डरोब काढा, कपाट काढा, बेड उचला, हेच करतो मी. कारण बेडच्या खाली अडगळ भंगार सगळी साचलेली आहे. मग ती दिशा योग्य असून उत्तर पूर्वेला एंट्रन्स, घर वास्तूनुसार सगळं व्यवस्थित परफेक्ट, तरी सुद्धा प्रॉब्लेम काय येतोय? कारण आपण काय करतोय, रोज नवनवीन वस्तू घरामध्ये आणतोय. म्हणजे मी एक ॲव्हरेज पाडलं, महिन्यामध्ये 300 वस्तू घरात येत आहेत आणि ते घर असं भरत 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 जातं, जडत्व येतं त्या घराला. आणि मग सर घर हमने पहले लिया था ना, बहुत अच्छा था हमारा, बाद में पता नहीं क्या गड़बड़ हो रहा है सर. अरे कुछ गड़बड़ नहीं, तुम्हारे शॉपिंग के नाद ने ये गड़बड़ शुरू किया. गेलं की आणतोय, गेलं की आणतोय. बर, घरातनं बाहेर काय पडतंय? कचरा सकाळचा डस्टबिन मध्ये एवढाच. त्यामुळे लक्षात ठेवा, शॉपिंगची हॅबिट हा कोण लावतो? राहूच. आणि हे शॉपिंग घरात बंदिस्त पडल्यानंतर वाईट फळ कोण देतो? राहूच. त्यामुळे लक्षात ठेवा, अडगळ भंगार नको त्या गोष्टी शक्यतो घरातनं काढून टाका. आता बेसिक वास्तुशास्त्राच्या दृष्टीने थोडीशी चर्चा करतोय, कारण आध्यात्मिक आविष्कार, कोणताही मंत्र जप जो आहे ना तो सकाळच्या वेळामध्ये आपण घरात युट्यूबवर जरी लावला तरी एनर्जी फ्लो वाढतो. मी टेस्टिंग बरंचसं केलं, माझ्या प्रोग्राममध्ये, आपल्या पॉडकास्टमध्ये पण मी सांगितलंय की सकाळच्या वेळामध्ये विष्णू सहस्त्रनाम तुम्ही युट्यूबवरती प्ले करा आणि संध्याकाळी म्हणजे रात्री आपण जेव्हा दिवे लागणीची वेळ आहे त्यावेळेला तुम्ही ललिता सहस्त्रनाम तुम्ही वाचा. कारण मी कॉस्मिक एनर्जी, लॅकर अँटिना स्कॅनर, सगळे प्रकारचे माझ्याकडं इन्स्ट्रुमेंट आहेत. जिओपॅथॉलॉजी माझी ग्रीसला, युरोपमध्ये झालेली आहे. कॉस्मिक एनर्जी कशा पद्धतीने बॅलन्स होते हे सगळं मी स्वतः टेस्टिंग केलेलं आहे. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये गायत्री मंत्राचा जप तुम्ही स्वतः केला तर अजून एनर्जी चांगली होते, लावला तर अजून चांगलं होऊन जातं. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी लाभावी यासाठी मंत्र जप करणे. आणि नंबर 2 ची गोष्ट अशी आहे की तुमची वास्तू सदैव तथास्तू राहण्यासाठी आजपासून आपण आपल्या घरामध्ये कुठलीही गोष्ट निगेटिव्ह कमिट नाही करायची.
कळलं? कमिट. हा असाच आहे, ही माझी सून अशीच, हे माझं पोरग वायाच गेलं, ह्याला काही जमणार नाही, हा काका मला त्रासच देतो. तुम्ही ती कमिट करून काय करताय की म्हणतात ना, ज्याची जीभ काळी असते त्याचं खरं होतं, तर ऑलरेडी सगळ्यांच्या जिभेवर काळे डॉट्स असतात, त्यामुळे बहुतांश हम वो होते वो अच्छा होता है. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, एक तर निगेटिव्ह बोलू नका आणि जर बोलणार असाल तर तोंड बंद ठेवा. से एव्हरी टाइम पॉझिटिव्ह. कारण वास्तू म्हणते तथास्तू. ह्या ज्या वॉल्स आहेत ना, आता ह्या वुडन्स आहेत, याच्या आपल्या ज्या सिमेंटच्या वॉल्स आहेत, सिलिकॉनचं मटेरियल असतं, ॲब्झॉर्ब करतात सगळ्या साऊंड ॲब्झॉर्ब. सगळे तुम्ही काय काय बोलता ना ते सगळं स्टोअर होतं. त्यामुळे लक्षात ठेवा, मी बऱ्याच वेळेला अशा गोष्टी अनुभवलेल्या आहेत की तिथे रिपीट रिपीट घटना घडत जातात रिसेलच्या फ्लॅटमध्ये, आणि त्यामुळे negative attract negative, positive attract positive. त्यामुळे तुमच्या घरामध्ये शुभ चर्चाच रोज व्हायला पाहिजे आणि बाहेर जाऊन काय असेल ते बोला, पण घरात बोलू नका, कारण ऐकणाऱ्या चारी भिंती आणि म्हणतात चारी भिंतींना कान आहे. आता अनेक लोकांना कट म्हणजे काय माहित नाही, वाढ म्हणजे काय माहित नाही. लक्षात ठेवा, वास्तू विकत घेताना वास्तूचे मूळ नियम पाळले ना तुम्ही, लक्षात घ्या, वास्तू विकत घेताना किंवा वास्तू बांधताना वास्तूचे मूळ नियम पाळले ना, आमच्यासारख्या वास्तुतज्ञाची गरज तुम्हाला पडणार नाही. आमची गरज का पडतीये कळून पण आपण काय करतोय, फ्लॅट घेतला, आनंद झाला, एक एक दोन दोन करोडचे फ्लॅट घेतले, वेडा वाकडा तिरका व्ह्यू छान आहे, इकडनं समुद्राचा व्ह्यू आहे, इकडनं टेकडीचा व्ह्यू आहे, इकडे हा व्ह्यू आहे, फक्त व्ह्यू बघून फ्लॅट घेतला जातोय आणि जेव्हा राहायला जातोय तेव्हा प्रॉब्लेम येतात आणि वास्तुशास्त्र आपल्याला लक्षात येतं की ह्या का चुकलेलं आहे. ज्या दिशेला कट आहे म्हणजे ती एनर्जी कट आहे हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आत्ताचं रिसेंटली हार्डली एक 1.5 वर्षापूर्वीची घटना आहे. सिद्धू मुसेवाला कोणाला माहिती आहे? थारमध्ये त्याला गनशॉट केली. तर मी त्याच्या घराचं तुम्हाला अनालायझिंग सांगतो. त्याच्या डोक्यामध्ये जी गोळी घातली आणि तो गेला, बरोबर, तर त्याच्या घराची नॉर्थ ईस्ट कट आहे, ईशान्य दिशा कट आहे, दक्षिण दिशा ही वाढलेली आहे आणि आग्नेय दिशेचा एंट्रन्स आहे. त्यांनी जे घर बांधलेलं आहे त्याच्या दक्षिण दिशेमध्येच त्याचं गॅरेज आहे आणि जी थार होती तीच दक्षिणेला तोंड करून गॅरेजचं पार्किंग आजही आहे. ज्या ठिकाणी वास्तुपुरुषाचं मस्तक आहे ती नॉर्थ आणि नॉर्थ ईस्ट ईशान्य दिशा ही वास्तुपुरुषाचं मस्तक आहे आणि प्लॉटचं आणि घराचं कट होतं, त्यामुळेच त्याच्यावरती हा त्रास सुरू झाला आणि जसं तो त्या घरामध्ये राहायला गेला मग त्याच्या सगळ्या गनचे व्हिडिओज वाढले, म्हणजे थोडकं तामस गोष्टी सगळ्या वाढल्या, साऊथचा प्रभाव वाढल्यामुळे काय झाला, सगळ्या वाईट गोष्टींचे इफेक्ट त्याच्यावरती सुरू झाले. त्यामुळे लक्षात ठेवा, अशी अनेक उदाहरणं आहेत की वास्तू चांगली असेल तर तुमचं चांगलं होतं आणि जर तुम्ही चुकीच्या वास्तूत राहत असाल तर तुमचं निगेटिव्ह होतं. तुम्हाला एक छोटंसं आत्ताचं लेटेस्ट उदाहरण सांगतोय. मी एक मागच्या महिन्यामध्ये दिल्लीमध्ये गेलो होतो आणि ताजमहल मी अनालाइज केला वास्तूनुसार कसा आहे. तर बघा, आपल्या म्हणतात की दक्षिण दिशा वाईट आहे, पण ती कशासाठी? बघा, बरेचसे मीम्स किंवा व्हॉट्सअपला येतात, हे दारूची दुकानं वास्तूनुसार आहेत, मग ती कशी चालतात, दक्षिणमुखी आहेत दारूची दुकानं, कुठल्याही मुखी. लक्षात घ्या, राहत्या घराला वास्तुशास्त्राचे 100% नियम लागू होतात, पण कमर्शियलला लागू होत नाही. याचं कारण काय माहितीये? कारण कमर्शियलमध्ये रात्रीची झोप, स्वयंपाक आणि देवाची पूजा होत नाही, मुलं बाळ तिथं झोपत नाही, कुटुंब नांदत नाही. त्यामुळे आमच्या PNGचं दुकान दक्षिणमुखी आहे आणि माझ्या ऑफिसच्या खाली 2 मिनिटाच्या अंतरावर PNGचा जो बंगला आहे तो पूर्ण उत्तरमुखी आहे. मग दक्षिण दिशा जर त्यांना लाभली होती तर त्यांनी उत्तरमुखी का बंगला घेतला? बरोबर आहे, कारण ईशान्य, उत्तर, पूर्व ह्या देवदिशेची स्पंदन असणाऱ्या दिशा आहेत. त्यामुळे तुम्ही यापुढे वास्तू खरेदी करताना कोणत्या दिशेचा प्रवेश निश्चित कराल? लक्षात ठेवा, मला माझं आयुष्य अतिशय उत्तम करायचंय, माझ्या सातही पिढ्या खंबीर पुढे गेल्या पाहिजेत, यासाठी तुमच्या घराचा प्रवेश दक्षिण दिशेचा, पश्चिम दिशेचा नको आहे, देव दिशांचा पाहिजे, पूर्व, उत्तर, ईशान्य. मग ते पदमंडल आपण एकाच ठिकाणी उपयोग येतो. घर बांधताना, फ्लॅट बांधताना माझे घर पदामध्ये नाहीये, कारण प्रत्येक बिल्डर काय करतो, कॉर्नरमध्ये दरवाजा घेतोय. सेंटर डोअर हा बेस्ट डोअर आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, उत्तर आणि पूर्वेचा एंट्रन्स हा घेणं महत्वाचं आहे. आता चितळे साहेब नाही आहेत, मी दरवेळेला त्यांचं उदाहरण घेतो, तुम्हाला माहित असेल की जिथून देवदिशेचा एंट्रन्स आला तिथे सात्विकता येते आणि ती सात्विकता त्या व्यक्तीला ट्रस्ट बिल्ड करते. ही चितळे साहेबांचं उदाहरण तुम्हाला लक्षात येतं की चितळेंचं कुठलंही दुकान बघा, ईशान्य एंट्रन्सच दिसेल. पुण्यात तुळशीबागेचं बघा किंवा तुम्ही इथे डेक्कनला गेला तरी नॉर्थला रोड आहे आणि ईस्टला रोड आहे. अशा देवदिशेचा प्रवेश जिथे येतो तिथून सगळं कल्याण होतं आणि ती दिशा तुम्हाला चांगलं करण्यासच पार पडते. पुण्यामध्ये मस्तानी जोरात फेमस कोणती?
जाऊन बघा, निंबाळकर तालमीचं पहिलं आउटलेट एंट्रन्स काय? नॉर्थ आणि ईस्ट. त्यामुळे ह्या प्रॉपर्टी खूप अभ्यासासाठी वास्तुशास्त्र जबरदस्त आहे. छोटेसे दोन उपाय सांगतो. टायमिंग किती कळवा, झालं टायमिंग. आता आपल्या महत्वाची गोष्ट, दिशांचं संतुलन कसं करायचं आहे हे तुम्हाला एक थोडक्यात शब्दात सांगतोय. आता आपल्याला आग्नेय दिशेमध्ये प्रॉब्लेम वाटतोय, बरं तो कसा अनालाइज करायचा? रक्तांचे विकार आहेत, घरामध्ये खूप चिडचिड होतीये किंवा आपल्या पॉवर कमी आहे. कॉपरचा दिवा अधिक महिन्यात आला असेल आपल्याला घरी छोटासा, तो आपण सकाळ किंवा संध्याकाळ आग्नेय दिशेमध्ये लावायचा आणि दिवे लावतानाचा मंत्र म्हणा किंवा दिवे लावताना प्रार्थना करा, तुझ्या कृपेने सर्व काही छान होत आहे, मुलाबाळांची प्रगती होत आहे. आग्नेय दिशा बळकट होते. आग्नेय दिशेमध्ये कॉपरचं निरंजन हे लावायचं आहे. पैसे टिकावे, स्टेबिलिटी व्हावी, मुलांचं आरोग्य, मुलांची सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग होण्यासाठी नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य दिशेचा एक जबरदस्त उपाय सांगतो. पैसे कोणाकोणाला टिकावे असे वाटतायत, वाढावे असे कोणाला वाटतायत, बरोबर? एक कुंभाराचं मडकं आणायचं, छोटं कुंभाराचं मडकं छोटंसं, आणि त्याला पिवळा रंग द्यायचा, त्याच्यामध्ये हळकुंड आणि भरायची हळद आणि पिवळ्या कापडाने बंद करून टाकायची. हळकुंड कीड लागलेलं नको, नंतर कालांतराने त्यात कीड होऊ शकते. एक छोटंसं मडकं, त्याच्यामध्ये छोटंसं रांजण ज्याला म्हणतो, पिवळा रंग द्यायचा, त्यात हळकुंड हळद आणि हळद भरायची, पिवळ्या कापडाने बंद करायचं आणि गुरुवारी तुम्ही नैऋत्य दिशेमध्ये ठेवून टाका आणि नैऋत्य दिशा ही यशदायी भव असं म्हणा. आता पुढे जातीये वायूची दिशा. एकच दिशा सांगतो अजून. वायूची दिशा कारण ही इच्छा प्राप्तीची आहे, सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टीची आहे. वायू दिशेला बॅलन्स करणारा कोण आहे? हनुमंताचं चित्र आहे. वायव्य दिशेमध्ये आपण जर त्या ठिकाणी हनुमान चालीसा वाचली तर त्याचा फलप्राप्ती जास्त होते. त्यावेळेला मुख फक्त पूर्वेला पाहिजे. वायव्य दिशेमध्ये तुम्हाला तिथे विंड चाइम लावायचे, 6 पायची किन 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 वाजवायची, किंवा तुम्ही फॅन ठेवू शकता छोटासा, जे वर फिरणारा नाही किंवा छोटासा. आणि वायव्य दिशेमध्ये इच्छा प्राप्तीसाठी तुम्ही कोणत्याही पद्धतीने हिरव्या रंगाने तिथे एक चार्ट तयार करा, सिम्बॉल लावा आणि तो व्यवस्थित बॅलन्स व्हायला सुरुवात होईल. आता पुढची दिशा जाते ती ईशान्य आणि उत्तर, मस्तकाची जागा आहे. पहिली गोष्ट, ईशान्यमधलं वजन सगळं काढून टाका, अडगळ भंगार नको त्या गोष्टी. नॉर्थ ईस्ट परफेक्ट आणि परफेक्ट बॅलन्स करा. आणि ईशान्य दिशेमध्ये तुम्ही काय करा, एक कलश ठेवा. घरामध्ये चांदीचा तांब्या कुणाकोणाच्या घरात आहे आणि किती जणांचा लॉकरमध्ये बंद आहे? सगळ्यांचाच.
आणि हा लॉकरमध्ये बंद पडतो, काळा पडतो, सणावाराला आपण त्याला पुन्हा चकाचक करतो. आता त्याचा वापर करा. आपण आहोत ना तर ती चांदी आपल्या आयुष्याला वापरा. दोन प्रकारे सांगतोय, 2 मिनिटं वेळ जास्त घेतो. ऐकायचा ना उपाय? चांदीचा कलश, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि हळद कुंकू सोडून द्या तिथे, आणि वरनं तुम्ही चांदीचाच जो ग्लास आहे कलश तो त्याच्यावरती ठेवून टाका. त्याला नारळ काही काही ठेवायचं नाही, नॉर्थ ईस्ट मध्ये ठेवायचं आहे आणि ईशान्य दिशा यशदाई भव असा जप तिथे तुम्ही करा. महिलांसाठी उपाय सांगितल्याशिवाय माझा प्रोग्राम बंद होत नाही, त्यामुळे खास महिलांसाठी पुन्हा चांदीचा उपाय. आता चांदीच्या तांब्याबरोबर हे ग्लास सुद्धा वाट बघतायत आपल्या याच्यातून बाहेर पडून केव्हा एकदा माझा वापरतो. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना जर मेडिकल कमी करायचं असेल, औषधाचा खर्च कमी करायचा असेल तर पहिल्यांदा चांदीचे पेले विकत घ्या, 4, 5, 6, आणि रेग्युलर घरातल्या सगळ्यांना चांदीच्या भांड्यातनं पाणी पिऊ द्या. प्रॉब्लेम काय असतात, पण घासायचे, त्याला पोचे पडतील, तुटतील, चोरीला तर अरे जाऊ दे, ऍडमिट झालं आयसीयू मध्ये 5-5 लाखाचं बिल येतं, येतं का नाही? आणि विनाकारण देतो ना, जाऊ दे एखादा चोरीला जाऊ दे, आपण त्याला पुन्हा नवीन करून घेऊ. चांदीच्या भांड्यातून पाणी प्या. चंद्र बॅलन्स सब मन का कारक है. लक्षात घ्या, जिथे वायव्य उत्तर दिशा बिघडते तिथे वादविवाद, भांडण, चिडचिड होते आणि ब्रेन डेड पेशंटचं काय होतं, मेंदूच बिघडलेला असतो, त्यामुळे सगळं शरीराचे अवयव गडबडतात. त्यामुळे उत्तर ईशान्य पूर्व ही बॅलन्स होते जेव्हा तुम्ही चांदीच्या भांड्यातनं पाणी पिता तेव्हा. आणि सगळ्या पुरुषांना सांग.
आज आपण अतिशय प्रत्येकाला आवश्यक असलेले वास्तूमधील उपाय सांगितलेले आहेत आणि एक अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजे वास्तू तथास्तू राहण्यासाठी घरात नकारात्मक बोलायचे नाही. तर आजपासून नाही ना बोलणार आपण,
घराच्या बाहेर जाऊन बोलू असं बोलू.
म्हणजे आपली वास्तू तथास्तू म्हणेल. आता यापुढील
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.